नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण आर्थिक नियोजन या प्रकरणामधील एक अतिशय महत्त्वाची संकल्पना ती म्हणजे नीती आयोग, या नीती आयोगाच्या संदर्भातली माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, भारताच्या अर्थव्यवस्थेचा अभ्यास करताना स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर देशात जे काही आर्थिक बदल झालेले आहेत त्यामधील ही एक अतिशय महत्त्वाची संकल्पना म्हणता येईल किंवा घटना आहे की जिचा अभ्यास केल्याशिवाय भारतीय अर्थव्यवस्था आपल्याला समजत नाही. भारतात स्वातंत्र्य मिळाल्यावरती जे काही आर्थिक नियोजन झालं त्याचे दोन भाग आहेत प्रामुख्याने. पहिला भाग हा नियोजन आयोग किंवा नियोजन मंडळ आपण त्याला म्हणतो, कमिशन, प्लॅनिंग कमिशन, यांच्या माध्यमातून हे आर्थिक नियोजन भारतामध्ये झालं. स्वातंत्र्य मिळाल्यावरती लगेचच दो एकोणावीसशे पन्नासमध्येच हे नियोजन सुरू झालेलं होतं आणि हे जे नियोजन भारतामध्ये केलं ते नियोजन मंडळाने पंचवार्षिक योजनेच्या माध्यमातून केलेलं होतं किंवा त्याची अंमलबजावणी ह्या पंचवार्षिक योजनेच्या माध्यमातून झाली. आणि स्वातंत्र्य मिळाल्यापासून आत्तापर्यंतचा जर विचार केला तर यामध्ये एकूण बारा पंचवार्षिक योजना ह्या नियोजन मंडळाने तयार केल्या आणि त्याच्या माध्यमातून आर्थिक नियोजन भारतामध्ये झालं. हे नियोजन मंडळ किंवा नियोजन आयोग जो होता तो असं पाच पाच वर्षाचं नियोजन करून आर्थिक नियोजन देशामध्ये करत होता. परंतु आत्ता सध्या मात्र ह्या नियोजन आयोगाऐवजी भारतात आर्थिक नियोजन हे नीती आयोगामार्फत केले जात आहे. हा जो बदल झाला हा बदल प्रामुख्याने भारतामध्ये महत्त्वाचा बदल मानला जातो आहे. नियोजन आयोग बंद करून आपण नीती आयोग सुरू केला आणि नीती आयोगाकडे ही आर्थिक नियोजनाची जबाबदारी दिली. तर हा नीती आयोग भारतासाठी आता नियोजन करतोय. तर याच नीती आयोगाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर मग नीती आयोग नेमका काय आहे, कशा प्रकारचं स्वरूप त्याचं आहे, ही माहिती आपण आज डिटेलमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, नीती आयोगाचा जर तुम्ही अभ्यास केला तर असं लक्षात येतं की आत्तापर्यंत भारतामध्ये नियोजन मंडळाने बारा पंचवार्षिक योजना केल्या होत्या आणि त्यांच्या माध्यमातून नियोजन केलेलं होतं. परंतु या बारा पंचवार्षिक योजनानंतर नियोजन आयोग जो होता तो बंद झाला, तो नियोजन मंडळ बंद झालं आणि त्यानंतर पंचवार्षिक योजना आल्या नाही. ही शेवटची पंचवार्षिक योजना, बारावी पंचवार्षिक योजना. आता हिचा कार्यकाल जो होता तो एक एप्रिल दोन हजार बारा ते एकतीस मार्च दोन हजार सतरा या पाच वर्षासाठीचा कार्यकाल होता आणि याचं नियोजन ह्या बाराव्या पंचवार्षिक योजनेमध्ये नियोजन मंडळाने केलेलं होतं. पण भारतात एक महत्त्वाची घटना ती म्हणजे दोन हजार चौदाचं इलेक्शन. या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस सरकारला हार पत्करावी लागली आणि त्यांच्याऐवजी बी जे पी शासन म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार या निवडणुकीत निवडून आलं आणि देशामध्ये सत्ता परिवर्तन झालं असं म्हणूयात आपण. तर हे सत्ता परिवर्तन झालं दोन हजार चौदामध्ये, परंतु ही जी पंचवार्षिक योजना होती ती अर्धी पंचवार्षिक योजना काँग्रेसचं शासन होतं त्यांच्या काळात तयार झाली आणि दोन हजार चौदापर्यंत चालली बारापासून. परंतु चौदामध्ये मात्र भारत भाजपा शासन आलं आणि त्यामुळे अर्धी पंचवार्षिक योजनेची अंमलबजावणी व्हायला बी जे पी शासन आलं आणि त्यामुळे या योजनेमध्ये थोडासा बदल करण्यात आला आणि बी जे पी शासनाने एक जानेवारी दोन हजार पंधरामध्ये नियोजन आयोग बंद करून त्याच्याऐवजी नीती आयोग काम करेल असा एक ठराव एक जानेवारी दोन हजार पंधराला पास केला आणि त्या ठरावाच्या माध्यमातून सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधरापासून नीती आयोग नियोजन करण्याला सुरुवात केली आणि आधीचा जो नियोजन मंडळ होतं ते बरखास्त झालं. त्याच्याऐवजी आता नीती आयोग हे काम करणार असं या ठरावामध्ये मंजुरी मिळाली आणि सोळा फेब्रुवारीपासून ते काम करायला लागले. परंतु ही योजना तोपर्यंत संपलेली नव्हती, ऑलरेडी योजना तयार झालेली होती. त्यामुळं या ठरावात असंही मान्य झालं की ही योजना संपल्यानंतर आता पुढं नीती आयोग सगळं काम सांभाळेल, तोपर्यंत ह्या बाराव्या पंचवार्षिक योजने ज्यांनी तयार केली त्यांनी ती अंमलात आणावी, पूर्ण अंमलात आणावी दोन हजार सतरापर्यंत. दोन हजार सतरापर्यंत ही योजना चालली, परंतु ती योजना पूर्ण झाल्यावरती ह्या योजनेत काही उद्दिष्ट लक्ष ठरवली होती ती पूर्ण झालेली नाहीत हे पाहून ह्या पंचवार्षिक योजनेला आणखी कार्य पूर्ण करण्यासाठी सहा महिन्याची मुदतवाढ दिली आणि चार ऑक्टोबर दोन हजार सतरापर्यंत ही पंचवार्षिक योजना चालली. म्हणजे पाच वर्षाच्या पुढे गेली ती, सहा महिने एक्स्ट्रा तिला एक्सटेन्शन दिलं त्यांचं कामं पूर्ण करून घेण्यासाठी, कारण आता ते पंचवार्षिक योजनाकडं काम ठेवायचंच नव्हतं नियोजन मंडळाकडे, ते बंद करायचं होतं. त्यामुळे तिला सहा महिने मुदतवाढ देऊन ते सगळं काम कंप्लीट करून घेतलं आणि ऑक्टोबर दोन हजार सतरापर्यंत तिनं काम केलं. आणि त्याच्यानंतर मात्र प्रत्यक्षात आता निय नीती आयोग जो निर्माण केला तो देशामध्ये काम करू लागलेला आहे. आता हा नीती आयोग काय आहे त्याविषयी आपल्याला समजून घ्यावं लागेल. मित्रांनो, नीती हा शब्द जो आहे तो इंग्रजीतली एन I T I या शब्दाचा Marathi अर्थ आहे तो, परंतु त्याचा लॉंग फॉर्म जर आपण पाहिला तर त्याचा अर्थ होतो National Institute for Transforming India. तर त्याची आपण माहिती पाहणारच आहोत, परंतु नीती आयोग जो नेमला किंवा तयार झाला तर तो नीती आयोगाला पॅरलली दुसरा एक शब्द आपण वापरतो, थिंक टँक. आता जगामध्ये ज्या संकल्पना, आर्थिक संकल्पना आहेत त्याच्यात थिंक टँक पण अशी एक संकल्पना आहे. थिंक टँक म्हणजे काय, तर एखाद्या संस्थेने, इथं विशेषतः शासनाने म्हटलंय, एकत्रित आणलेल्या तज्ज्ञांचा असा समूह, म्हणजे मित्रांनो तो शासनाने एकत्रित आणलेल्या तज्ज्ञ लोकांचा समूह असतो थिंक टँक, जो विविध समस्यांवर चर्चा करून त्या समस्या विविध मार्गाने सोडवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे मित्रांनो, नीती आयोगाला पॅरलली दुसरा शब्द थिंक टँक असा वापरला जातो आणि ही थिंक टँक जी आहे ती शासनाने एकत्रित आणलेल्या तज्ज्ञ लोकांचा गट असतो. तो गट देशाच्या विविध समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी उपाय सुचवत असतो. म्हणजे फक्त समस्या शोधायच्या नाहीत तर त्या सोडवण्यासाठी उपाय पण सांगायचे, अशा प्रकारे तज्ज्ञांचा एक गट असतो. तर नीती आयोग आता सध्या त्या संकल्पनेवरती काम करतोय आणि त्या थिंक टँक संकल्पनेप्रमाणे भारतामध्ये तो काम करतोय. मग भारताचा नीती आयोग जर आपण म्हटलं तर असं म्हणता येईल की भारत शासनाच्या धोरणांचे आखणी करणार किंवा ते धोरणं राबवणाऱ्या तज्ज्ञांचा गट म्हणजे नीती आयोग आहे. तज्ज्ञ लोकांचा गट आहे आणि ते सरकारसाठी धोरणं तयार करतात.
तर यामध्ये राष्ट्रीय विकासासाठी दूरदृष्टी ठेवून राज्य व संघराज्यांना सहभागी होण्यास भाग पाडतो आणि संरचनात्मक आधार देऊन धोरणांसाठी राज्यांना सतत मार्गदर्शन करतो. अशा प्रकारचा हा गट भारतात निर्माण केलेला आहे. म्हणजे फक्त केंद्र शासनाने ह्या योजना तयार करून राबवायच्या नाहीत, तर राज्य आणि संघराज्यांनीही त्यामध्ये सहभाग घ्यायचा आणि त्यांना सहभाग घेऊन काम करताना एक संरचनात्मक आधार लागतो, तर तो आधार हा नीती आयोग देतो आणि त्यांच्या माध्यमातून ते राज्यांना त्यांना संघराज्यांना मार्गदर्शन करत असतात. आता एक विशेष आहे की भारतामध्ये पूर्वी स्वातंत्र्य मिळाल्यावरती नियोजन मंडळ तयार झालं आणि त्याचं बदलून आता नीती आयोग आला, पण आपल्या भारताच्या राज्यघटनेमध्ये मात्र ह्या आयोगांच्या संदर्भामध्ये शिफारस नाही. ती नंतर हे आयोग बनलेत आणि त्यामुळे त्याचा समावेश त्याच्यामध्ये झालेला नाही. परंतु आर्थिक नियोजन देशाचं जे केलं जात आहे ते मात्र या आयोगांमार्फतच केलं जात आहे आणि ते फार महत्त्वाची भूमिका या ठिकाणी पार पाडत. मग आर्थिक नियोजनासाठी आपल्या संविधानामध्ये काहीच नाही आहे का? तर आर्थिक नियोजनासाठी संविधानामध्ये उल्लेख आहे एकशे बाराव्या कलमामध्ये की भारतासाठी जो कोणी शासन म्हणून सरकार सत्तेवर असेल तो आगामी एक वर्षाचं नियोजन करेल आणि त्याला नाव दिले बजेट. हे जे बजेट दरवर्षी मांडलं जातं तर ते बजेटचा उल्लेख आर्थिक नियोजन म्हणून राज्यघटनेत आहे, पण ते एक वर्षाचं आहे. आणि हे दीर्घकालीन जे नियोजन आहे ते ह्या दोन माध्यमातून आपल्या देशामध्ये तयार केले जाते. पूर्वी नियोजन मंडळ करत होता, आता तो बंद करून आपण नीती आयोग आणलाय. हा नीती आयोग हे काम करतो. तर मित्रांनो, ह्या नीती आयोगाची रचना नेमकी कशी आहे, म्हणजे कोणकोणते घटक आणि कोणकोणत्या लोकांचा समावेश त्यामध्ये असतो, संरचनात्मक रचना पाहूया त्याची कशी असते. तर ह्या नीती आयोगामध्ये एक अध्यक्ष असतो. भारतात हा नीती आयोग आहे तर भारतामध्ये अध्यक्षपद हे पदसिद्ध अध्यक्षपद ठेवण्यात आलेलं आहे. पदसिद्ध म्हणजे जो व्यक्ती त्या पदावर असेल तो त्याचा अध्यक्ष असणार आहे. मग इथं पदसिद्ध अध्यक्ष कोण, तर भारताचा जो कोणी पंतप्रधान असेल, पंतप्रधानाच्या पदावर असेल तो व्यक्ती ह्या नीती आयोगाचा अध्यक्ष होईल. म्हणून अध्यक्ष भारताचे पंतप्रधान असतात. त्यानंतर एक उपाध्यक्ष नीती आयोगामध्ये आहे.
हा उपाध्यक्ष पंतप्रधानांनी नियुक्त केलेली व्यक्ती असते. ती पूर्ण वेळ हे नीती आयोगाचं काम पाहण्यासाठी पंतप्रधानांच्या अनुपस्थितीमध्ये, म्हणजे पंतप्रधान असल्याने त्यांना इतर बरीचशी कामं असतात, पूर्ण वेळ ते ते या नीती आयोगामध्ये एकच काम करू शकत नाहीयेत. तर अशा वेळी त्यांच्या अनुपस्थितीमध्ये काम पाहण्यासाठी उपाध्यक्षपद तयार केलेलं आहे आणि त्याची निवड ही पंतप्रधानांच्या मार्फतच होत असते. यानंतर इतर सदस्य आहेत जे नीती आयोगामध्ये काम करतायत. मग किती सदस्य आहेत? तर सदस्य बऱ्याच प्रकारचे सदस्य नीती आयोगामध्ये आत्ता सध्या काम करतायत. पूर्वी नियोजन मंडळामध्ये हे लिमिटेड होते, नीती आयोगामध्ये मात्र यांची संख्या वाढलेली आहे. कोणकोणत्या प्रकारचे सदस्य आहेत पाहूयात आपण. पहिला, पूर्ण पाच वेळ काम ह्या नीती आयोगाचं सांभाळण्यासाठी पाच सदस्य आहेत की जे पूर्ण वेळ आहेत, त्यांची नियुक्तीच नीती आयोगामध्ये होते. त्यानंतर जेव्हा गरज पडते धोरणं तयार करताना त्यावेळेस दोन अर्धवेळ व्यक्तींना देखील नीती आयोगामध्ये काम करण्यासाठी घेतलं जातं. त्यानंतर एक मुख्य कार्यकारी अधिकारी सी ई ओ यामध्ये सदस्य म्हणून काम पाहतो. तर हा जो मुख्य कार्यकारी अधिकारी जो आहे तो भारत सरकारच्या सचिव पदावरील व्यक्तीच ह्या ठिकाणी असते. कोणता सी ई ओ? जो भारत सरकारचा कुठल्या तरी खात्याचा सचिव असेल, त्यामधून एका सचिवाची निवड ह्या ठिकाणी पूर्ण वेळ नीती आयोगाचं काम करण्यासाठी होते. म्हणजे पाच सदस्यांमध्ये हा एक सदस्य त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, मुख्य कार्यकारी अधिकारी पूर्ण वेळ काम पाहण्यासाठी. यांची नियुक्ती कोण करतं? यांची पण पंतप्रधानच नियुक्त करतात. कोणाला, कोणत्या सीईओला त्या ठिकाणी या नीती आयोगामध्ये घ्यायचं. यानंतर चार पदसिद्ध सदस्य निवडले जातात. पदसिद्ध म्हणजे मी आधीच सांगितलं, अध्यक्षाची निवड जशी पदसिद्ध म्हणजे पदावर असलेली व्यक्ती होते, तशीच इथं चार व्यक्ती, जास्तीत जास्त चार व्यक्ती ह्या पदसिद्ध पदावरच्या घेतल्या जातात. मग कोणत्या पदावरच्या? ज्या मंत्रिमंडळात असणाऱ्या मंत्र्यांमधून चार मंत्र्यांची निवड या ठिकाणी केली जाते. आता ते मंत्री निवडून आले, त्या पदावर आहेत म्हणून त्यांना घेता येतं, म्हणून हे पदसिद्ध आपण सदस्य म्हणतोय. मंत्रिमंडळातील जास्तीत जास्त चार मंत्री.
त्यानंतर विशेष आमंत्रित सदस्य काही या ठिकाणी घेतले जातात. तर विशेष आमंत्रित सदस्य हे विविध विषयांचं ज्ञान असणारे तज्ज्ञ व्यक्ती किंवा व्यावसायिक जे आहेत देशातले मोठे, त्यांना विशेष आमंत्रित सदस्य म्हणून नियुक्त केलं जातं नियोजन करण्यासाठी. मग यांची नियुक्ती कोण करणार? यांची पण नियुक्ती पंतप्रधानच करतात, ते ठरवतात कोणत्या व्यक्ती घ्यायच्या. चार मंत्री मंत्रिमंडळातले घ्यायचे असतात, तर जास्तीत जास्त चार आहेत, ते कमी पण चालू शकतात, पण चार जे घेणार आहेत तर ते चार मंत्री पण पंतप्रधानांच्याच नियुक्तीने त्या ठिकाणी घेतले जातात. यानंतर शासकीय परिषद एक त्या ठिकाणी काम करते, ते सदस्यही आपल्याला नीती आयोगात पाहायला मिळतात. शासकीय परिषदेमध्ये कोणते लोक किंवा कोणत्या लोकांचा गट असतो की जो ह्या ठिकाणी काम करतो, तर त्यामध्ये सर्व राज्यांचे मुख्यमंत्री व केंद्रशासित प्रदेशांचे राज्यपाल हे शासकीय परिषदेमध्ये काम करतात. म्हणजे हे सगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री आणि केंद्रशासित प्रदेशांचे राज्यपाल हे सगळे नीती आयोगात काम करतात नियोजन करण्यासाठी. त्यानंतर शेवटचा एक सदस्यांचा गट आहे तो म्हणजे प्रादेशिक परिषद अंतर्गत येणारे सदस्य. आता प्रादेशिक परिषदेमध्ये कोणते सदस्य असतात, तर विविध समस्या ज्या उद्भवतात किंवा काही घटना घडतायत त्या उद्भवतील अशी एक शंका असते, तर त्या घटनेच्या संदर्भात, त्या समस्या सोडवण्याच्या संदर्भात जे कोणी लोक संबंधित असतील किंवा त्या समस्या सोडवण्यासाठी कोण उपयोगी पडू शकतं अशा लोकांचा प्रादेशिक परिषदेमध्ये समावेश केला जातो आणि त्यांची देखील निवड त्या ठिकाणी केली जाते. पण समस्या कोणती आहे, प्रसंग घटना कोणती आहे त्याच्यावर ते डिपेंड आहे की कोणत्या व्यक्ती त्या ठिकाणी घेतले जातील. त्या फिक्स नाही आहेत, पदावरच्या नाही आहेत, त्या त्या समस्येनुसार ठरतात. तर अशा प्रकारे एकंदरीत या सगळ्या लोकांनी मिळून नीती आयोग बनतो आणि हे सगळे लोक आर्थिक नियोजन करतात भारताचं. आता याच्यासोबत दुसरे एक घटक त्या ठिकाणी काम करतो तो म्हणजे सचिवालय. नीती आयोगासाठी एक सचिवालय आहे आणि त्या सचिवालयातून हा सगळा कारभार नीती आयोगाचा चालतो.
सचिवालय म्हणजे या नीती आयोगासाठी सेपरेट एक इमारत आहे आणि त्या इमारतीमध्ये संपूर्ण कामकाज करण्यासाठी हे लोक त्या ठिकाणी येतात आणि तिथून याचं कामकाज चालतं, म्हणून त्या त्याच्यासाठी स्वतंत्र सचिवालय आहे आणि त्या सचिवालयामध्ये ह्या सगळ्या संदर्भातलं नियोजन सतत होताना आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सध्या मी म्हटलं आत्ताच की सध्या नीती आयोगामध्ये ही रचना जी आत्ताची आहे त्यामध्ये हे सगळे लोक आहेत का आणि कोणकोणती लोक आहेत यांचा जर विचार केला तर पहिले आपण म्हटलं अध्यक्ष, तर नीती आयोगाचा अध्यक्ष कोण असतो? जो कोणी पंतप्रधान पदावरती असेल तो व्यक्ती. तर सध्या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, म्हणून नीती आयोगाचे अध्यक्षही नरेंद्र मोदी आहेत. त्यानंतर उपाध्यक्ष एक निवडला जातो, ते पंतप्रधान निवडतात. तर आता सध्या उपाध्यक्ष म्हणून श्री सुमन बेरी हे काम पाहत आहेत, त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर सदस्य आहेत मी म्हणलं, यामध्ये पाच पूर्ण वेळेचे सदस्य असतात, पूर्ण वेळ पाच सदस्य. तर हे पाच लोक आहेत की जे सध्या आता नियोजन आयोगामध्ये नीती आयोगामध्ये पूर्ण वेळ काम करत आहेत. त्यामध्ये D V K Saraswat, Professor Ramesh Chand, Doctor V K Paul, Doctor Arvind Virmani आणि पाचवा सदस्य श्री परमेश्वरन अय्यर हे आहेत. परंतु हे सी ई ओ जे आहेत त्याच्या माध्यमातून घेण्यात आलेले सदस्य आहेत. एक मुख्य कार्यकारी अधिकारी त्या ठिकाणी घेतला जातो, मी सांगितलं सचिव पदावरील एक व्यक्ती त्या ठिकाणी निवडली जाते. तर हे सी ई ओ आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, त्यांची पूर्ण वेळ ह्या ठिकाणी नियुक्ती नियो नीती आयोगामध्ये नियोजन करण्यासाठी आहे. तर असे हे पाच पूर्ण वेळेचे सदस्य आहेत. यानंतर चार पदसिद्ध म्हणजे जे मंत्रालयातून मंत्री असतात त्यांची निवड केली जाते. तर सध्या हे पदसिद्ध चार जे मंत्री आहेत त्यामध्ये श्रीमती निर्मला सीतारामन वित्तमंत्री आहेत, त्या त्यांची एक निवड केलेली आहे. दुसरे आहेत श्री राजनाथ सिंग, रक्षामंत्री आहेत, त्यांची निवड केलेली आहे. तिसरे आहेत अमित शहा, गृहमंत्री आहेत, त्यांची या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि चौथे आहेत श्री नरेंद्र सिंह तोमर, कृषी एवं किसान कल्याण मंत्री आहेत, त्यांची निवड केली. हे चार पदसिद्ध सदस्य आहेत जे मंत्रालयात मंत्री म्हणून काम करत आहेत, त्याच्यातून चार व्यक्ती जास्तीत जास्त निवडले जातात. तर हे चार मंत्री या ठिकाणी नीती आयोगात घेण्यात आलेले आहेत.
यानंतर विशेष आमंत्रित सदस्य म्हण निवडले जातात तज्ज्ञ लोक, विशेष तज्ज्ञ किंवा विशिष्ट विषयांची माहिती असणारी तज्ज्ञ लोक घेतली जातात. हे पण पंतप्रधानांकडून निवड होते. तर यामध्ये पाच व्यक्ती आहेत. त्यामध्ये पहिले आहेत नितीन गडकरी, सडक परिवहन राज्यमंत्री आहेत, त्यांची विशेष आमंत्रित सदस्य म्हणून निवड केलेली आहे. त्यानंतर राव इंद्रजित सिंग हे राज्यमंत्री आहेत, सांख्यिकी एवं कार्यक्रम कार्यान्वयन यांच्या माध्यमातून स्वतंत्र का प्रभार यांच्याकडे देण्यात आलेला आहे आणि योजना राज्यमंत्री पण ते आहेत, म्हणून त्यांची निवड आहे. श्री पियुष गोयल माननीय वाणिज्य एवं उद्योग मंत्री आहेत, कारण वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ पाहिजेत ना, मग एक सडक परिवहनमधला, एक योजना राज्यमंत्री कॉर्पोरेट क्षेत्रातला, दुसरा आहे वाणिज्य आणि उद्योग मंत्री, तिसरा डॉक्टर वीरेंद्र कुमार आहेत, सामाजिक न्याय एवं अधिकारिता मंत्रालय त्यांच्याकडे आहे, त्यांची निवड आहे. आणि पाचवे आहेत अश्विनी वैष्णव, रेल्वे मंत्री आहेत. तर अशा पाच व्यक्तींची विशेष आमंत्रित सदस्य म्हणून नीती आयोगामध्ये निवड केलेली आहे. त्यानंतर आपण म्हटलं की शासकीय परिषद असते, ज्याच्यामध्ये सर्व राज्यांचे मुख्यमंत्री आणि केंद्रशासितचे राज्यपाल या ठिकाणी काम करतात, तर ते देखील ह्या नीती आयोगामध्ये सदस्य म्हणून आहेत. आणि शेवटचा एक गट आहे तो प्रादेशिक परिषदेंचा. ज्यावेळेस समस्या उद्भवतात तर त्या सोडवण्यासाठी काही विशिष्ट लोकांची निवड होते प्रादेशिक परिषद म्हणून, तर ते लोकही या ठिकाणी आहेत. आणि याच्यासोबत आपण म्हटलं की पूर्ण एक सचिवालय आहे, त्या सचिवालयात देखील आता एवढे लोक फक्त नियोजन करायला आहेत, पण बाकीचं काम करण्यासाठी सचिवालयाचा अर्थच आहे ना की ते छोट्या पातळीवरती नाही आहेत, याची पूर्ण इमारत आहे, तिथं हे सगळं काम चालतं, याची सगळी डॉक्युमेंटरी होते, सगळं एवढा मोठा कार्यभार आहे त्याचा. तर त्यासाठी इतर लोकांचा पण तुम्हाला त्यामध्ये काम करताना ते लोक पाहायला मिळतील. सचिवालयामधले हे सगळे इंटरनल आतमध्ये असणाऱ्या सुविधा आहेत की जिथे हे सगळं काम चालतं आणि हे सगळे लोक या ठिकाणी तुम्हाला काम करताना सचिवालयामध्ये पाहायला मिळतील. आता या ठिकाणी फक्त सचिवालयातच काम चालतं का, हा एक प्रश्न उद्भवतो. इमारत आहे मग इथं हे सगळे लोक येत असतील आणि काम करत असतील, तर नाही, अगदी देश आणि देशाबाहेर जाऊन देखील नीती आयोगाचे हे जे सदस्य आहेत ते काम करतात आणि त्या ठिकाणावरून देखील नियोजन चालतं.
बऱ्याच ठिकाणी आता हे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम झालेले आहेत, त्याच्या माध्यमातून नि नियोजन आयोग सॉरी आत्ताचा नीती आयोग नियोजन करण्याचं काम करतोय. जसं हा महाराष्ट्रामध्ये अठरा सप्टेंबर बावीसमध्ये, कर्नाटकला अठरा ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये, त्रिपुरामध्ये सात नोव्हेंबर बावीसमध्ये, तर गोव्याला नऊ म नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये हे काम करताना आपल्याला त्या ठिकाणी नीती आयोगाचं दिसतंय. उत्तर प्रदेशामध्ये एकोणतीस डिसेंबर दोन हजार बावीस, म्हणजे असं वेगवेगळ्या ठिकाणी हे काम आपल्याला चाललेलं पाहायला मिळतं. मुख्य सचिवांचं एक संमेलन झालेलं होतं जून दोन हजार बावीसमध्ये धर्मशाला या ठिकाणी, मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे सचिव त्या ठिकाणी होते. त्यानंतर पहा पॅरिसमध्ये देखील इंडिया स्टार्टअपच्या संदर्भामध्ये दोन हजार बावीसला संमेलन झालं होतं आणि त्या संमेलनात देखील हे नियोजन करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. Carbon capture utilisation और स्टेरेज स्टोरेज यावरती वर्कशॉप आयोजित करण्यात आलं होतं नीती आयोगाच्या माध्यमातून. म्हणजे अशा कार्यशाळा घेतल्या जातात वेगवेगळ्या ठिकाणी. हे नवी दिल्लीमध्येच घेतलेली कार्यशाळा होती, तर त्या प्रकारचं देखील वेगवेगळ्या ठिकाणी असे काम चाललेलं आपल्याला नीती आयोगाचं पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आता नीती आयोग बनलेला आहे आणि तो देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी आर्थिक नियोजन जे आहे ते करण्याचं काम करतो. तर नीती आयोग आपण पाहिला जो आत्ता आलेला आहे, केव्हा आला आणि त्याची रचना कशी आहे. यानंतर आपल्याला नीती आयोगाचे कार्य पाहिजे आहे, कशा प्रकारे काम करतो, आणि मग नंतर आपण नियोजन मंडळ आधीचं जे होतं ते आणि आत्ताचा जो नीती आयोग आला तो, यांच्यामध्ये काय फरक आहे हे देखील अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, चला आज नीती आयोग तुम्हाला समजलेला असेल असं या ठिकाणी गृहीत धरतो. अजून तुम्हाला काही समस्या, काही प्रश्न नीती आयोगाच्या संदर्भामध्ये निर्माण झाले असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा, त्यावरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याही प्रश्नांचं समाधान तुमचं केलं जाईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.